त्यांना विचारायचं, मला नाही विचारायचं.
बघ ती त्याला आल्यावर त्या बी नाश केला, मग कसं आहे ती आता.
बघा ती मग त्या त्यांना जाऊन बोला, माझ्यासोबत भांडण करायची काही गरज नाही.
मग तुझ्या पैशाने गेला ना निघून इथनं,
मी काय घराबाहेर जा म्हणून म्हटलेलं नाहीये.
मनानेच गेला त्यानं घरातनं.
हो, जी काय उद्योग आहेत ना ती मनानं करतात, माझ्यासाठी कोण काही करत नाही.
ती कसं मनाने कराल बर?
तुम्ही बघायला नसताना त्यामुळे तुम्ही बोलू नका. ते मान
अवघड आहे बाबा, असं असं म्हणल्यावर कसं व्हायचं घरात कुरण ठेव.
काय व्हायचं मग? माझ्यासाठी जर गाडी विकली असती तर घरी पैसे घेऊन आले असते ना. माझ्यासाठी विकली मला, मग ठीक आहे ना, हप्त्यावर पण मोबाईल निघत होता.
तुलाच मोबाईल घेऊन द्यायचा होता ना.
या माणसाला ना कुठल्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. काल मी एवढं रडून व्हिडिओ काढला तरी पण यांना काय वाटलं नाही. व्हिडिओ तर बघितलाच असणार त्यांनी, पण तरी सुद्धा आहे ना माझ्याच नावाची खडी फोडतात की माझ्यासाठी गाडी विकली आहे, मला फोन घेऊन देण्यासाठी गाडी विकली. पण हे असं काय झालेलं नाही. जर या गोष्टी झाल्या असत्या ना तर घरी पैसे घेऊन आले असते.
झालं का तुझ्या मनासारखं गाडी ऐकली ती?
माझ्या काय मनासारखं
मग काय तर तुलाच पाहिजे होते ना गाडीचे पैसे मोबाईलला.
मला नव्हते पाहिजे, आणि मी काय म्हटले नव्हते की गाडी विकून मोबाईल घेऊन द्या म्हणून.
मग
मी असं काहीच म्हटलं नाही.
म्हणून तर तुझ्या पाहिजे घरात आला नाही जणू.
काय माझ्या पाय बाहेर पाय ठेवली त्या पायपाशी असेल का माझ्या पायच केलंय सगळं.
कशाला पाय ठेवतोय तू?
मग
किरकिर केल्यामुळे गेला असेल त्याला निघून.
मी किरकिर केली नाही, मी कुठल्या गोष्टीची किरकिर काहीच करत नाही. ती माणूस आहे ना,
मोबाईल पाहिजे मोबाईल पाहिजे, त्या मोबाईलच्या पायच गाडी ऐकली.
त्या मोबाईलच्या पायात गाडी विकलेली नाहीच आहे.
मग कशा पाय ऐकली गाडी?
आता ती मला काय माहिती, स्वतःची मौज मस्ती करण्यासाठी गाडी विकली काय माझ्यासाठी विकली असती ना तर घरी पैसे घेऊन आले असते. माझ्यासाठी काय गोष्ट केलेलं नाहीये.
तू तुझ्या किरकिरीन तर कुठं गेला असेल निघून ती.
माझ्या किरकिरीनं काय, मी किरकिरी एका गोष्टीची करत नाही.
मग काय तर
कामाला जातात ना, कामावर पण पिक्चर बघायला जातात, ती काय माझ मला ही करत नाही.
कशाला ते गा गाडीचा पैसे त्यानं घालवला असेल, तुला मोबाईल पाहिजे मोबाईल पाहिजे म्हणून किरकिर केली असेल म्हणून निघून गेला असेल.
उगा काय तर तुम्ही होते बघायला, ह्या भांडण करण्यासाठी आले का तुम्ही?
मग आता मग भांडण करण्यासाठी आली का म्हणजे? मग आता बघाय नको कुठे गेले काय गेले.
म्हणजे मी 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 काय घराबाहेर हाकललेलं नाहीये.
मग आता त्याला निघूनच जाऊ दे पोरगं बी.
मी फक्त म्हटलं की हो, मनाने काय करतात ना ते उद्योग मनाने करतात, ती काही ही नाही, मी नाही करायला लावत त्यांना.
मग कसं गेलं ते? मनाने गेलं का घरात ना? मनाने कसं जा जात बरं? तो हा किरकिर केल्यामुळे ती निघून गेला असेल.
तुम्ही बघायला असता घरी, उगा आले आले माझ्यासोबत भांडण करताय.
तुझ्यासोबत भांडण काढलं ना ते पोरगं कुठे गेलंय बघ.
काय बघू मी, गेल्या कुठल्या बाईपाशी, तिला मला विचारून जातात का?
ती बाय बी काय केलं नाही, तू मोबाईल मोबाईल करतो येऊन गेला असेल कुठं तर.
काय मोबाईल, मग जसं माझा मोबाईल फोडला तसं मोबाईल घेऊन देऊ दे का?
मग तुझा फोडलेला तेवढा बारक्या काय हे दिला असता ना त्यानं घेऊन. तू कशाला गाडी काय लावली त्याला मग?
तुम्ही होते ऐकायला मी गाडी विक म्हणून म्हणता ना,
मग आता काय त्यानं मनाने ऐकली का गाडी?
मग मनाने जिंकली,
त्यात माझे पण पैसे होते त्या गाडीत.
मग त्याला मी काय करू? पैसे काय आणून मला दिलेले नाहीयेत.
मग कुणाला दिले त्यानं मग?
त्या माणसाला जाऊन विचार, त्यांना विचारायचं, मला नाही विचारायचं.
बघ ती त्याला आल्यावर त्या बी नाश केला, मग कसं आहे ती आता.
बघा ती मग त्या त्यांना जाऊन बोला, माझ्यासोबत भांडण करायची काही गरज नाही.
मग तुझ्या पैशाने गेला ना निघून इथनं,
मी काय घराबाहेर जा म्हणून म्हटलेलं नाहीये.
मनानेच गेला त्यानं घरातनं.
हो, जी काय उद्योग आहेत ना ती मनानं करतात, माझ्यासाठी कोण काही करत नाही.
ती कसं मनाने कराल बर?
तुम्ही बघायला नसताना त्यामुळे तुम्ही बोलू नका.
ते मान
अवघड आहे बाबा, असं असं म्हणल्यावर कसं वयाचं घरात कुरण ठेव.
काय व्हायचं मग? माझ्यासाठी जर गाडी विकली असती तर घरी पैसे घेऊन आले असते ना. माझ्यासाठी विकली मला, मग ठीक आहे ना, हप्त्यावर पण मोबाईल निघत होता, हप्त्यावर पण निघत नाही का मोबाईल?
तुलाच मोबाईल घेऊन द्यायचा होता ना. त्याला वाटलं असेल कशाला हप्ता हे करायचा, गाडी विकून टाकली त्यानं.
होय, मग गाडी विकली तर मग घरी का आले नाही पैसे घेऊन?
मग काय तर आता तू किरकिर करते म्हणून आलं नसल.
गाडी मी किरकिर कुठल्याच गोष्टीची करत नाही. उगं माझ्या मागं खोटं खोटं काय लावत जाऊ नका, बघायला ना.
खोटं लावायला काही येड लागलंय आम्हाला.
मग खरं तर बोलत जावा ना, जी बघत जावा ती बोलत जावा.
आता कळलं गाडी इकली म्हणून तर कळलं ना.
मग गाडी विकली ना स्वतःची मौज मस्ती करण्यासाठी गाडी विकलेली आहे, काय माझ्यासाठी कुठल्या गोष्टी करत नाही कोण. माझ्यासाठी जर विकली असती तर घरी आले असते. उगा माझ्या माग
तुला मोबाईल देऊन द्या घेऊन द्यायचा म्हणून तर इकली त्यानं गाडी.
उगा माझ्या मागे किरकिर खरं करू नका. आले आले काय ह्या गोष्टीसाठी तुम्ही भांडायला आले का घरी?
भांडायला पाहिजे आता त्या पोरानं गाडी इकून गेला ना कुठं.
मग गेला तर मग त्याला फोन करा, फोन करून विचारा ना कुठे गेलाय, कुठल्या बाईपाशी बसलाय त्याला विचारा, मला कशाला विचारताय?
कशाला बाया बिया करतोय त्यानं,
तुमच्या पोराला आहे ना नुसतं बाया हिंडवायला येते, दुसरं काही येत नाही.
कशाला बाया बिया हिंडवतोय? त्याकडे आहे का मोबाईल बिबाईल काय?
मग आता मोबाईल बिबाईल आता कोणासोबत फिरते त्याच्यासोबत त्यांना जर फोन करायचा तुम्हाला काय माहित नाही का ते कोणासोबत असतात कोणासोबत?
मला काय, मी कशाला लोकांचे नंबर घेते?
त्या बा त्या बाईचा नंबर नाही का तुमच्यापाशी?
कशाला पाहिजे बीचा नंबर मी घेते कुणाच्या?
हा होय, उगाच नका बोलायला लावू आता. तुमच्या सगळ्यांची प्लॅनिंग आहे, तुमच्या सगळ्यांची प्लॅनिंग आहे,
मी कशाला काय करते? आलं की झालं का चालू? गेलं पोरग कुठं?
तुमच्या सगळ्यांची प्लॅनिंग आहे की मी घराबाहेर जावं म्हणून.
आमचं कशाला काय काय नाही आमचा प्लॅन. तो तोच का करते, काय काय करायचं त्याला घराबाहेर काढलं.
मी नाही घराबाहेर काढलं, त्यांना घरात नीट राहायला येतंय का?
ते मनाने गेलं का घराच्या बाहेर?
उठ मग मनानेच गेल्यात ती. काय मी काय मी फक्त एवढं म्हंटल की मला जर मोबाईल घेऊन देत नसेल ना तर घरात यायचं नाही, मी फक्त एवढंच म्हंटले.
मनाने कसं जातो बर? हा मग ह्याच्यावरच गेला असेल ना निघून ते.
हा, माझ्यासाठी नाही गेलेले ते, नाही ना त्यांचं मौज मस्ती उडवण्यासाठी ते बाहेर गेलेत, माझ्यासाठी कोण जात नाही.
कशाला मौज मस्ती काय ते करत नाही, तुझ्यामुळेच गेला त्याला बाहेर.
आणि तुम्हाला जर तुम्हाला जर आहे ना भांडण करायचं असेल ना तर ते घरी आल्यानंतर ना करा. आता काय तुम्ही आला, मी नव्हतं चालू केलं, तुम्ही आल्याला बॅग फेकली, तुम्ही भांडायला सुरू केलं.
तू आला की मला चालू केलं ना लगे.
मी नाही असल्या गोष्टी करत.
मी कशाला भांडाय सुरू करते, तो आला की झालं चालू घरात.
हा, मी करत नसतात कुठली पण गोष्टी. प्रत्येक वेळा ते तर माझ्यासोबत भांडण करणार नाही तर तुम्ही तर आता आल्या आल्या माणसाने नीट बोलावं ना की लगेच बॅग फेकली, माझ्यासोबत भांडण केलं.
माझा पोरगा घरात दिसलं नाही म्हणलं बा बोलणारच ना, कुठे गेलाय काय गेलं विचाराय नको का?
ह्या गोष्टी कोणाला ह्या गोष्टी कोणाला दिसत नाही, फक्त दिसतं तरी तुझंच दिसतं. कोण कोण मुद्दामून भांडण करते ही कोणाला कळत नाही, दिसत नाही.
मुद्दाम तू भांडण काढते, मी मी नाही काढत मुद्दाम भांडण तुझ्या बरोबर.
ती कळलं आत्ताच बॅग फेकली आणि भांडणाचं ताव ताव तुम्ही केला, मी नाही केला.
आल्याला मला तर दिसलं असतं पोरगा घरात तर मी कशाला बोलली असती?
मग त्या माणसाला जाऊन बोला ना, मला बोलू नका त्यांच्याबद्दल, तुम्ही मला काहीच बोलू नका, काही गरज नाही माझ्यासोबत बोलायची.
ते काय तुला कळलं नाही कुठे गेला काय गेला, तो विचार केला नाही का त्याचा?
मी काय विचार करू? व्हिडिओ काढून व्हिडिओ काढून जर टाकतात की मी गाडी विकली म्हणून, मग त्या माणसाची मी काय विचार करू?
मग तुला मोबाईल पाहिजे होता ना नवा. मग असं म्हणलं अवघड आहे की काय विचार करू म्हणले आम्हा.
अवघड आहे. जर माझ्यासाठी गाडी विकत असेल ना तर माणसांनी घरी पैसे घेऊन आले असतात, तर बाहेर कुठं हे करत बसले?
तुला मोबाईल घेऊन द्यायचं म्हणूनच गाडी ऐकली ना.
बरं मग मोबाईल अजून का आला नाही घरी? मोबाईल घेऊन देण्यासाठी गाडी विकली ना, मग मोबाईल का आला नाही अजून घरी?
मग
घरी उगा काय ब- माहित नसतं ना तर त्या गोष्टीबद्दल भांडण करायची नाही.
तो किरकिर केली असेल म्हणून त्याला आणला नसेल, मोबाईल गेला असेल कुठं तर.
मग जाऊ दे, कुठं जायचं तिथं जाऊ द्या, मला बोलून दाखवू नका.
मग तुझं काम आहे ना त्याला बा विचारायचं कुठे गेला काय गेला म्हणून.
मी विचारत नसते. जी माणूस माझ्या नावाची जी माणूस मा- बदनामी करतो ना त्या माणसाबद्दल मला काही घेणं देणं नाही आता. ज्याचं त्याला कळावं ना माणसाला.
त्याला काय कळणार आहे? तुला कळत नाही का? तू बायको कशाला झाली? नवऱ्याची काळजी करायची तुला कळत नाही का?
मग मी म्हणते का कामा कामाला जायचं सोडून पिक्चरला बघा, पिक्चर बघायला जावं म्हणून.
कशाला पिक्चरला जातो तू? का घरात किरकिर करते म्हणून ते आला नसेल.
होय, प्रत्येक वेळा मी एक म्हणजे काय कसं झालं आता एकाच हाताने टाळी वाजते तुमच्या घरामध्ये असं झालंय.
आम्ही म्हणत नाही एका हाताने टाळी वाजते.
हो नाही, प्रत्येक वेळेला मीच दिसते तुम्हाला सगळ्यांना.
त्याला तो किरकिर केली नसते ते गेला नसता घरातनं बाहेर.
नाहीतर मा- तुम्ही सगळ्यांनी मिळून या असं तर बोलून टाका की तू घरात राहू नको, मी माझी मी जाते.
आ- आम्ही आम्ही कशाला म्हणतोय घरात राहू नको?
ती ती कळायला लागलं, लेट झालं नाही की मग आई येते भांडायला.
आम्हाला काय तेवढं भांडणाचं येड आहे का?
तेवढं तेवढंच येड आहे तुम्हाला लोकांना भांडायचं, दुसरं काही येतच नाही तुमच्या लोकांना. नुसतं ह्या कारणानं त्या कारणानं नुसतं भांडण करायचं तेवढंच येतंय.
हो भांडण आम्ही नाही बाबा करत, तुला लय जोर आहे भांडणाचा. पोरग घालवलं ते घालवलं घरातनं बाहेर, आता भांडायला चालू केलं.
हम्म. काय भांडायला चालू केलं?
मग
मी भांडायला चालू केलं?
आलं की सुरुवात केली भांडायला.
होय, मी सुरुवात केली भांडायला. तुम्ही येऊन भांडायला सुरुवात केली, मी नाही सुरुवात केली. तर बघितलं का मित्रांनो, ह्याच्यासाठीच मी मुद्दा पण मोबाईल तर खरं तर चालू ठेवत असते. आल्या आल्या बॅग खाली टाकली आणि माझ्यासोबत भांडायला सुरू केलं. मोबाईल विकला त्यांच्या त्यांच्या ह्याच्यासाठी विकला आणि नाव कोणाचं लावलं? माझं लावलं की आहे ना माझ्यासाठी मोबाईल विकलाय, माझ्यासाठी एवढं सगळं केलं. आता ह्यांच्या घरातले एक एक करून माझ्यासोबत येऊन भांडण करणार आहे, फक्त एवढंच, दुसरं काही नाही.